नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपण असे काही टॉपिक्स घेत असतो ज्यावर 100% क्वेश्चन जे आहे ते स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जात असतात. त्यामुळेच आपले चॅनल जे आहे ते स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनासाठी नंबर 1चे सध्याचे चॅनल आहे. तर जास्तीत जास्त मुलांनी ऑनलाईन या आणि या सेशनचा फायदा घ्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रयोगावर जे आहे ते लेक्चर घेणार आहोत. तर प्रयोग एक मराठी व्याकरणाचे असा एक प्रकार आहे ज्यावर 3 ते 4 प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये येत असतात आणि येणाऱ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहे त्यामध्ये हमखास यावर 3 ते 4 प्रश्न विचारले जाणार आहे. तर प्रयोग म्हटलं तर तुम्हाला वाटत असेल की फक्त कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग हे तीनच प्रयोग असेल, परंतु यामध्ये त्याचे जे सब टाईप आहे त्यावर जर प्रश्न आले तर त्या ठिकाणी तुम्ही जे आहे ते फसतात आणि तुमचे marks जे आहे ते त्या ठिकाणी जाते. हा अनुभव मलासुद्धा आलेला आहे की एकदा जेव्हा मी एक्झामला गेलो होतो तेव्हा मी प्रयोग करून गेलो होतो आणि फक्त वरून वरून हे फक्त 3 प्रयोग करून गेलो होतो, परंतु त्याच्या आतमधील जे टाईप्स आहे त्या टाईप्सवर या ठिकाणी प्रश्न विचारले होते आणि त्याचे मला काही अंदाजा नव्हता, त्यामुळे आणि माझे marks जे आहे ते गमवावे लागले होते. तर त्यामुळे आता सर्व डीपमध्ये याचे जे टाईप्स वगैरे असतात सर्व मी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमचे 3 ते 4 मार्क या ठिकाणी fix होणार आहे. प्रयोगाचे सर्वात 3 टाईप जे आहे, मेन 3 टाईप आहे कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. हे 3 मेन टाईप आहे प्रयोगाचे. तर प्रयोग म्हणजे काय, तर इंग्रजीत त्याला आपण व्हॉइस म्हणतो. वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. तर कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचा जो परस्परांमध्ये संबंध असतो त्याला आपण प्रयोग असे म्हणतो. तर कर्ता कोण असतो? जो क्रिया करणारा व्यक्ती असतो त्याला कर्ता असे म्हणतात. आणि कर्म काय असते, तर ज्या गोष्टीवर कर्ता क्रिया करत असतो त्याला कर्म म्हणतात. आणि क्रियापद काय असते, तर क्रियापद जे आहे ते क्रिया दर्शवते, म्हणजे कोणती प्रक्रिया होत आहे ती दर्शवते, त्याला क्रियापद असे म्हणतात. तर यांचा परस्परांशी जो संबंध येतो त्यालाच प्रयोग असे म्हणतात. तर प्रयोगाचे 3 प्रकार आहे. एक आहे कर्तरी प्रयोग.
दुसरा प्रयोग आणि तिसरा आहे बाह्यप्रयोग. तर आपण सर्वात पहिले आता बघूया कर्तरी प्रयोग म्हणजे काय, त्याला इंग्रजीमध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस देखील म्हणतात. तर बघा, जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असते, जे क्रियापदाचे रूप आहे ते कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार जर बदलत असेल तर त्या प्रयोगाला तुम्ही कर्तरी प्रयोग असे म्हणू शकता. तर याचं लक्षात ठेवण्याचं सिंपल एक फॉर्म्युला आहे. कर्तरी प्रयोगमध्ये कर्ता, कर्तरी म्हणजे कर्ता, तर कर्त्याचे जर तुम्ही लिंग चेंज करून पाहिले, जर पुल्लिंग असेल तर त्याला स्त्रीलिंग करून ते वाक्य लिहिले तर त्या वाक्यामधील जो क्रियापदाचा रूप आहे ते बदलत असते. आणि सोबत सोबत जर कर्त्याचे वचन जर एकवचन असेल आणि ते तुम्ही अनेक वचन करून वाक्य लिहून बघितले तर वाक्यामधील क्रियापदाचे रूप बदलते. अशा प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. तर आता उदाहरण घेऊन समजून घेऊया. उदाहरणावरून तुम्हाला एकदम कळून येईल की या प्रयोगाचे कसा प्रयोग आहे आणि तो एकदम तुमच्या दिमागामध्ये बसून जाईल. तर बघा, याचे उदाहरण बघा, तो चित्र काढतो, तो चित्र काढतो. तर हा प्रयोग कोणता प्रयोग आहे तर आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी चित्र कोण काढतो तर तो हा चित्र काढतो, म्हणजे तो कोण आहे, तो कर्ता आहे. आणि तो कशावर क्रिया करताय तर तो चित्र काढताय, म्हणजे चित्र काय या ठिकाणी कर्म आहे आणि काढतो काय तर क्रियापद आहे. आणि या ठिकाणी कर्ता बघा, कर्ता कोण आहे तर तो, तो म्हणजे पुल्लिंग आहे. तर या ठिकाणी तुम्ही कर्त्याचा लिंग चेंज करून पहा. या ठिकाणी पुल्लिंग आहे तर स्त्रीलिंग करा. सपोज आता याला स्त्रीलिंग केल्यावर आता हे वाक्य कसे होईल बघा, तोला आपण ती करू तर हे वाक्य कसे झाले, ती चित्र काढते. तर बघा, लिंग चेंज केले तर क्रियापदाचे रूप या ठिकाणी बदललेले आहे. काढतोचे काढते झालेले आहे. जर काढतोचे काढतोच असते तर त्या ठिकाणी रूप जे आहे ते चेंज झालेले नसते, परंतु काढतोचे काढते झालेले आहे म्हणजेच या ठिकाणी क्रियापदाचे रूप बदललेले आहे. कशानुसार, कर्त्याच्या लिंगानुसार. आता दुसरे एक उदाहरण बघूया. आता वचन, जर आपण कर्त्याचे वचन जर चेंज केले तर त्याचा परिणाम क्रियापदावर होतो का ते आपण बघूया. तो झालं, ती झालं. आता आपण अनेक वचन करून बघूया. ते म्हणजे हे अनेक झाले तर ते चित्र काढतात. बघा, परत क्रियापदाचे रूप जे आहे ते बदलले. इथे काढतो होते, इथे काढते काढते झाले होते आणि इथे काढतात झाले. म्हणजे क्रियापदाच्या लिंगानुसार सुद्धा क्रियापदाचे रूप बदलत आहे आणि वचनानुसार सुद्धा क्रियापदाचे रूप बदलत आहे. म्हणजेच हे कसे आहे, कर्तरी प्रयोग आहे. कर्तरी कारण की कर्त्यावर जे आपण चेंजेस करतो त्यानुसार क्रियापदावर देखील या ठिकाणी चेंजेस होत आहे. तर अशा प्रकारे सिम्पली तुम्ही पाहू शकता की कोणता प्रयोग हा कर्तरी प्रयोग आहे. आता कर्तरी प्रयोगाचे सुद्धा काही उपप्रयोग आहे. तर बघा, एक आहे सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. हे दोन उपप्रकार आहे कर्तरी प्रयोगाचे. तर पहिला उपप्रकार बघूया, सकर्मक कर्तरी प्रयोग कशाला म्हणतात. तर कर्तरी प्रयोगाचे आपण वरून उदाहरण तर बघा, सकर्मक कर्तरी प्रयोग काय असतो? ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असेल तेव्हा त्यास सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. तर त्या वाक्यात जर कर्ता असेल, क्रियापद असेल आणि सोबत सोबत कर्म देखील असेल आणि त्या वाक्यातील तुम्ही कर्त्याचं लिंग जर चेंज केला किंवा कर्त्याचे वचन जर चेंज केले, एक वचनपासून अनेक वचन केले, तर ते रूप जे आहे ते बदलत असेल तर त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. बदलले पाहिजे कर्त्याच्या लिंग, वचन आणि वचनानुसार आणि त्यामध्ये कर्म असले पाहिजे. तर ते झाले सकर्मक कर्तरी प्रयोग. आता आंबा खातो, बघा राम आंबा खातो, तर हा कर्तरी प्रयोग आहे का? परीक्षेत जर तुमचे असे एखादी वाक्य आले, राम आंबा खातो, हे वाक्य कर्तरी प्रयोगाचे आहे की कर्मणी प्रयोगाचे आहे, ते तुम्ही कसे चेक कराल? तर सिम्पल आहे. रामच्या ठिकाणी तर राम आहे, तर तुम्ही त्याला स्त्रीलिंग करून पहा, रामचं सीता करून पहा, सीता आंबा खाते झालं, म्हणजेच लिंगानुसार क्रियापद चेंज होत आहे. आता वचनानुसार बघा, वचन चेंज करून बघा, राम आहे तर रामपासून तुम्ही याचं अनेक वचन करा, मुले करा, मुले, मुले आंबा खातात, बघा त्याच्यापासून सुद्धा या ठिकाणी चेंज झालं आहे, म्हणजेच वचनावर सुद्धा डिपेंड आहे.
तर बघा मित्रांनो, या वाक्याचं आपण बघितलं राम आंबा खातो, तर या ठिकाणी राम कर्ता आहे, खातो क्रियापद आहे, पण हे क्रिया कशावर घडत आहे? आंब्यावर घडत आहे, म्हणजे आंबा या ठिकाणी कर्म आहे, तर म्हणून हा सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. तर तुम्हाला कर्तरी प्रयोग आता समजलं असेल. आणि ओळखायचं कसं, तर ओळखण्याची सिंपल टेक्निक मी तुम्हाला सांगतो, कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा. तर हे वाक्य आहे, सिम्पली तुम्ही फक्त काय करायचं, कर्त्यावर फोकस करायचं, कर्त्याचं लिंग चेंज करून पाहायचं. राम सीता करा, सीता आंबा खातोचं खाते झालं. त्यानंतर वचन चेंज करून बघा, अनेक वचनवाले कर्ता टाका, मुले, मुले हे अनेक वचन कर्ते टाका, मुले आंबे खातात. बघा क्रियापद चेंज झाले, म्हणून हे कर्तरी प्रयोग आहे. तर आता बघूया आपण अकर्मक कर्तरी प्रयोग. तर मित्रांनो बघा, ज्या कर्तरी प्रयोगामध्ये जेव्हा कर्म आलेले नसते तेव्हा त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. बघा, राम पडला, तर वरील सांगितल्याप्रमाणे तुम्ही चेक करा हे कर्तरी प्रयोग आहे का. हे जर हे कर्तरी प्रयोग असेल, कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापदाचे रूप बदलेल आणि वचनानुसार सुद्धा क्रियापदाचे रूप बदलेल. आता यामध्ये कर्म आहे का? बघा, राम आहे कर्ता, क्रियापद आहे पडला.
इकडे नेऊ, कर्म नाही आहे म्हणून हे आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. तर मित्रांनो, आता झालं आपलं कर्तरी प्रयोग तुम्हाला समजले असेल. आता या ठिकाणी कर्मणी प्रयोग आपण बघूया. जस्ट तुम्ही वेट करा, जास्तीत जास्त मुलांना ऑनलाईन येऊ द्या. तर मित्रांनो, थोडी एमर्जन्सी सिच्युएशन आलेली आहे, त्यामुळे बस आपण काही वेळाने परत आपलं लाईव्ह सेशन चालू करूया आणि कर्मणी प्रयोग बघूया.